श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, श्रावण महिना आणि त्यातील सोमवार एक पवित्र संगम. ही केवळ परंपरा नाही, तर एक आध्यात्मिक ऊर्जा जागवणारा दिवस आहे. आज आपण जाणून घेणार आहोत श्रावणी सोमवारचं गूढ, त्याचं महत्त्व आणि योग्य पूजा कशी करावी. श्रावणी सोमवारचे महत्त्व. श्रावण महिन्याचा प्रत्येक सोमवार भोलेनाथाचा अत्यंत प्रिय दिवस मानला जातो. या दिवशी उपवास आणि शिवपूजेने पापनाश होते, मनोकामना पूर्ण होते असे मानले जाते. पौराणिक कथा. समुद्रमंथनातून हलाहल विष बाहेर आलं तेव्हा शिवाने ते प्राशन करून विश्वाचे रक्षण केले. हे श्रावणात झाले होते, म्हणून या महिन्यातील सोमवार विशेष आहेत. या दिवशी काय करावे? लवकर उठून स्नान करावे, पवित्र वस्त्र धारण करावं, शिवलिंगावर जलाभिषेक, दूध, दही, मध, साखर, तूप व्हावं, बेलपत्र, धतुरा, आकड्यांचं फूल अर्पण करावं. ओम नमः शिवाय जप कमीत कमी 108 वेळा करावा. उपवास ठेवावा. फळे, दूध आणि साबुदाणा खावा. संध्याकाळी शिवआरती करावी. कोणत्या गोष्टी टाळाव्यात? कांदा लसूण टाळा. मांसाहार पूर्णतः बंद. केस कापणे, दाढी करणे टाळावे. कोणत्याही प्रकारचा वादविवाद टाळावा. चुकीच्या वेळेस बेलपत्र तोडू नका. दुपारी व रात्री टाळावे. पूजा कशी करावी? पूजेसाठी लागणारे साहित्य: बेलपत्र, पाण्याचा कलश, दूध, तूप, धूप, दीप, फुलं, भस्म, फळ. पूजेचा क्रम: श्री गणेश पूजन करावे. त्यानंतर ओम नमः शिवाय मंत्र जप करावा. त्यानंतर जलाभिषेक, पाणी व दूध करावा. बेलपत्र अर्पण करावे. धूप दीप दाखवावं. फळ नैवेद्य अर्पण करावा आणि शंकराची आरती करावी. त्यानंतर शिवचालिसा किंवा स्तोत्र पठण करावे. श्रद्धेने जोडलेले काही खास उपाय. संकट निवारणासाठी रुद्राभिषेक करावा. विवाहात अडथळे असतील तर सोमवारी 16 सोमवार व्रत करावे. मानसिक शांतीसाठी ब्रह्ममुहूर्तात शिवजप करावा. व्यवसायातील वाढीसाठी 21 बेलपत्रावर राम लिहून अर्पण करावे.
shravani somvar म्हणजे केवळ उपवास नव्हे, तर आंतरिक शुद्धतेचा, भक्तीचा आणि संकल्पाचा दिवस आहे. या दिवशी भक्तीने केलेली प्रत्येक कृती भोलेनाथाला अर्पण आहे. आपण ही परंपरा जपूया आणि पुढच्या पिढीलाही शिकवूया. श्रावणाचा प्रत्येक सोमवार ही केवळ पूजा नव्हे, ही आहे आत्म्याची शिवाशी होणारी संवाद यात्रा. आजचा प्रत्येक बेलपत्राचा अर्पण, प्रत्येक मंत्राचा जप आपल्या जीवनात नवीन ऊर्जा निर्माण करतो. जर तुम्हालाही ही भक्तिपूर्वक माहिती उपयोगी वाटली असेल तर हे ज्ञान इतरांपर्यंत नक्की पोहोचवा. हा व्हिडिओ लाईक करा, कोणीतरी भोलेनाथ भक्त असतोच, त्याच्यासोबत शेअर करा आणि अशीच शुद्ध पारंपरिक माहिती हवी असेल तर डिस्टिंक्ट Bhaktimarg या आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. हर हर महादेव. ओम नमः शिवाय. श्री स्वामी समर्थ.